समाज आहे, शेतकरी आहेत, गोरगरीब कष्टकरी चामर आहेत, लोहार आहेत, सुतार आहेत, सगळ्यांचे धंदे आहेत. कुरेशी समाजावरतीच का अन्याय? का टार्गेट केलं झालंय? टार्गेट कुठल्या नावावरती? गो हत्या बंदी. काय गो हत्या बंदी काय? कुठल्या गोष्टीवरती तुम्ही बोलत आहेत? आज अनेक गोहत्या बंदीच्या नावाखाली जे काही झुंडी येत आहेत त्या झुंडी रोखण्यासाठी काय करावं लागेल? आज आपण कोणासाठी आलो मागायला? जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. हेच लोक खरं कायद्याचे रक्षक भक्षक झाले आज रोजी. हे कायद्याचे रक्षक आहेत ना. तुम्हाला वाटतंय कायदा आहे? तुम्हाला वाटतंय कायदा? आज काय चाललंय? कायदा आहे का? संविधानानुसार चाललंय का? आज मंत्री लोक त्या संविधान विधानभवनामध्ये मारामारी करायला लागले. इतके दरिद्री लोक आज विधान भवनामध्ये बसलेत. आज तुम्हाला आम्हाला न्याय भेटेल असं वाटतं तुम्हाला? न्याय मिळवून घ्यायला आम्हाला येतो, न्याय मिळवून घ्यायला आम्हाला येतो. मार्ग अनेक आहेत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितले संविधानिक मार्गाने जाऊयात आपण. त्यामुळे आज आम्ही कुठेतरी कुठे बांधलेलो आहोत. कुरेशी समाजाला टार्गेट केलं जात आहे. सर्वात जास्त मोठे कारखाने कुणाचे येतो? थोडस उघडा डोळे बघाय नीट कुणीकडं. हे सरकारमध्ये भाडखाऊ मंत्री बसलेत ना, त्यांनाही तिकडे बघा म्हणा थोडस. आज जो गोरगरिबांवरती तुम्ही अन्याय करताय तो अन्याय गोरगरिबांवरतीच का? जैनांचे मार तुमचे मोठे मोठे कंपनी आहेत, वर बाहेर बीफ बीफ पार्सल करता तुम्ही. तुमची काय आई लिहिली का तिथं बघायला? तिकडे तिकडे लक्षात येऊ का? तिकडनं तुम्हाला पार्टी फंड भेटतो, तिथलं काय भेटतो? इथं तुम्ही गोरगरिबांना काम ह्या म्हणून आधी अवलादी कळलं तर लठ्ठ्यातून करण्यासाठी आपण इथं आलो. बरोबर आहे, बरोबर आहे. ठेचल्याशिवाय शांत होत तरी तुम्ही आणि आम्ही एक आहोत, एक आहोत. वसुधैव कुटुंबकम ही संस्कृती आपली आहे, विश्वाची माझ्या घरा म्हणणारी संस्कृती आपली आहे आणि शिवरायांचा इतिहास आपल्या समोर आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना अठरा पगड जातीला एकत्र येऊन केलेला आहे. जे भाकड जनावर आहेत काय करायचं? आता आमच्या अगोदर कसबे साहेब बोलले, त्याच्या अगोदर अनेकांनी बोलले. काय करायचं काय? तुम्ही बोलताय, अनेक जण येत आहे. हे जे जनावर पकडतात काय करतात माहिती आहे का तुम्हाला? ते जे बसलेत नाही इथं, काय जर न्याय दिले ते न्याय देत नाही, ते सगळे खाऊन बसले. ते सांगायचं नाही आहे काय, कोण काय करू शकत नाही. दिल में वतन है, मोहब्बत है. काय या देशावरती देशावरती प्रेम आहे, या देशावरती आम्ही प्रेम करतो. या देशाला एकसंघ ठेवण्यासाठी आमच्या बापदादांनी रक्त सांडलाय म्हणून आम्ही शांत आहोत. एकोपा ठेवायचा म्हणून शांत आहोत. धर्मांधता वाढली नाही म्हणून शांत आहोत, वाढली नाही पाहिजे म्हणून शांत आहोत. परंतु तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं संविधान हातामध्ये घेऊन जर आम्हाला अन्याय करत असाल, आमच्यावरती अन्याय करत असाल, आमच्यावरती मॉब लिंचिंग प्रकारचा करत असाल तर आम्ही शांत बसणार नाही.
अनेक जणांनी तुम्हाला सांगतो, मी समाजामध्ये राहणारा एक सामान्य कार्यकर्ता आहे. हे गाया घेऊन गाया विकण्याचं काम करणार दरिद्री लोक हे आमच्यापासून गाया घेतात. मी अनेक ठिकाणी बघितले. आज यांनी तुम्हाला सांगतो, अनेक ठिकाणी गोशाळा केल्या, जनावर मरू लागले तो तिथं तुम्हाला तिथं घालायला येते का? तिथं लक्ष घालायला तुमचं जनावर मरत आहेत. आज अनेक गोरगरीब कष्टकरी समूहाचे शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांची ज्यावेळेस भाकड जनावर असतात त्यावेळेस तो आपल्याकडे येतो. तुमची भूमिका ते तुम्ही जे भाकड जनावर घेताय ते शेतकऱ्याला सहकार्य करतात, तिथल्या गोरगरिबांना सहकार्य करतात. त्यावेळेस हे लोक समोर जातात. त्यांची काय मेंटॅलिटी हे तुम्हाला वाटतं लय शाने, एक नंबरचे दरिद्र ते हे दिवाळखोर आहेत, वैचारिक दिवाळखोर आहेत ते. हे कुठेतरी सांगितलं यांच्याकडे काय काम ना धंदा ना काय, यांच्या घरात सुद्धा यांना कोणती मदत नाही. हे लोक आज तुम्हाला आणि आम्हाला अडवून या देशाची परिस्थिती चुकीच्या मार्गावरती नेण्याचं काम करतायत. तुम्हाला आणि आम्हाला यांना रोखायचं असेल तर सर्वजण एकत्रित येऊन हे जर पिलावलं तर तिथं ठेचलं पाहिजे. जर तुम्ही संविधान हातामध्ये घेत असाल, कायदा हातामध्ये घेत असाल तर आम्ही बी कमी राहणार नाही. कायद्याची आता आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे आलोय. सर्व जिल्ह्यातून समुदायाला आमचा आमचा म्हणतोय मी, कुठलाही विशेष समाज नाही. हे तुम्ही माझे बांधव आहे, तिथं गुन्ह्यागोविंदाने राहणारे आपण सर्वजण आहोत. जात पात धर्म पंथ सगळं वेगळं झालं. आपण भारतीय म्हणून एकत्रित आलो, भारतीय म्हणून आम्ही भारताचे लोक म्हणतो. आम्ही संविधानाची प्रस्तावना मध्ये आम्ही भारताचे लोक म्हणतो. आम्ही मुसलमान म्हणत नाही, आम्ही हिंदू म्हणत नाही, मी मराठा म्हणत नाही, भारतीय म्हणून आम्ही मागण्या मांडत आहोत. जे काही अन्याय अत्याचार चालू आहे तो अन्याय अत्याचार थांबला पाहिजे. आज गोवंश हत्या बंदी आम्ही ते थांबवलंय, परंतु तुम्ही कुठेही जर त्रास द्यायचं काम करत असाल, जिल्हाधिकाऱ्यांना मला सांगणं आहे, आज जिल्ह्यातले सर्व खाटीक समाज, कुणबी समाज एकत्रित नाही, शांततेच्या मार्गाने नाही. शांततेचा अंत पाहू नका. प्रत्येक गोष्टीला अंत आहे. आम्ही शांत आहोत, संत नाही. त्यामुळे मला सांगणं आहे, शांततेचा जो हा समूह आहे याला शांततेनेच मागण्या आमच्या मान्य करा, अन्यथा आम्हाला वेगळा पर्याय निवडावा लागेल. ज्या काही मागण्या आम्ही घेऊन आलेलो आहोत, जिल्हाधिकारी साहेब आम्हाला माहित आहे तुमचे काही आका बसले वर आका आका सगळ्यांचे आका त्यांचे आणि सगळे एक नंबरचे भ्रष्ट आहेत. कायदा सुव्यवस्था कालची घटना बघितलीत का? तो सत्ताधारी पक्षामधला एक तोच मारून आहे, शेतकऱ्याच्या पोराला मारतो तो. हे यांनी एवढी मस्ती कधी चालली. ज्यावेळेस आपल्या रुग्ण घराच्या बाहेर निघेल तेव्हा यांना परती बळी थोडी झाल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या मागण्या मान्य कराव्या एवढं प्रामाणिक मागणी घेऊन मी तुमच्या समोर बोललोय. सर्वांना विनंती आहे, यांना उत्तर दिल्याशिवाय आता शांत बसायचं नाही. वर जे यांना जे काय फंड आहे ना, ते फंड ते जैन मारवाडी बामणा करून घेतात, मग तुमचा काय एवढा तिटकार आहे? हा प्रश्न माझ्या या ठिकाणी आहे. गोरगरिबाला न्याय भेटला पाहिजे. आमच्यावरती अन्याय झाला तर तुम्ही जर व्यवस्थित न्याय देत नसाल तर आम्हाला न्याय कसा घ्यायचा हे आम्हाला माहित आहे. इतकंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय, भारत माता की जय.